नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच होते. गुढी म्हणजेच विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची आपल्याकडे परंपरा आहे. यासह घराबाहेर रांगोळ्या काढणे आणि घर सजवण्याची देखील परंपरा आहे. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तर यंदा म्हणजेच 2025मध्ये गुढीपाडवा हा सण आपण रविवार 30 मार्च रोजी साजरा करणार आहोत. गुढीपाडव्याला पहाटे लवकर उठून स्नान करून आपल्या दारासमोर गुढी उभारली जाते. या गुढीची पूजा केली जाते. काठीवर तांब्याचा लोटा उलटा आणि त्याखाली लाल पिवळे भगवे रेशमी कापड बांधले जाते. फुलांच्या माळा आणि आंब्याच्या पानांनी ही गुढी सजवली जाते. यासह साखरेचे तोरण आणि कडुलिंबाची माळ देखील बांधली जाते. घराला फुलांचे, आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. अंगणात रांगोळ्या काढल्या जातात. घराबाहेर बांधलेल्या या गुढीमुळे नकारात्मक शक्ती रोखली जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळं या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नवीन कामाची, व्यवसायाची सुरुवात करतात. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोने, चांदी यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. परंतु प्रत्येकालाच या मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणूनच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जरी तुम्हाला सोने चांदी खरेदी करता आलं नाही तरी देखील सोन्याहूनही अधिक मौल्यवान वस्तू कोणत्या अशा आहेत ज्या आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरी आणायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होईल. आता अशा कोणत्या वस्तू आहेत या जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पहिली जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी करून घरी आणायची आहे तर ती आहे श्रीयंत्र. श्रीयंत्रामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. ज्या लोकांच्या जीवनामध्ये आर्थिक संकट आहेत, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, दारिद्र्य आहे, तर अशा लोकांनी या श्रीयंत्राची पूजा अवश्य करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहील. त्याचबरोबर जे श्रीमंत आहेत तर तेही धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना करून श्रीयंत्राची पूजा करू शकतात. माता लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती प्राप्त होते. दुसरी जी वस्तू आहे तर ती आहे शंख. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत या शंखाचाही जन्म झाला होता आणि यामुळं ज्या घरामध्ये ही शंखपूजा केली जाते तर तिथं माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद या कुटुंबाला, घराला प्राप्त होतो आणि म्हणूनच आपल्याला जरी गुढीपाडव्याला सोनं चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही तरी देखील शंख किंवा श्रीयंत्र तुम्ही घरामध्ये आणून देवघरामध्ये याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तिसरी जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घरी आणायची आहे तर ती वस्तू आहे झाडू. झाडूमध्ये देवी लक्ष्मी मातेचं गृहलक्ष्मी रूप वास करत असते. घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यास हे झाडू मदत करत असते आणि रात्रीच्या वेळी कधीही चुकूनही झाडू मारायचा नाही. तुम्हाला काहीही शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही हा झाडू तरी देखील अवश्य खरेदी करू शकता. चौथी जी गोष्ट आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर खरेदी करून आणायची आहे तर ते म्हणजे नारळ, ज्यालाच आपण श्रीफळ असं देखील म्हणतो. श्रीफळ हे देवी लक्ष्मी मातेचं आवडतं फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ होतो लक्ष्मी. जेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करता, तिला फळं अर्पण करता, तर त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम श्रीफळ अर्पण करत असतो. माता लक्ष्मीला श्रीफळ अर्पण केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. म्हणूनच आपल्याला हे श्रीफळ घरी खरेदी करून आणायचं आहे आणि देवघरात याची स्थापना करायची आहे किंवा तुम्ही कलश स्थापना देखील करू शकता. या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि यावरती हे श्रीफळ स्थापन करून दररोज सकाळ संध्याकाळी या श्रीफळाची आपल्याला पूजा करायची आहे. आता पुढची जी वस्तू आहे तर ते आहे कमळाचे फूल. आपण नेहमी पाहतो की माता लक्ष्मी ही कमळामध्ये वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर कमळाचं फूल किंवा कमळगट्ट्याची माळ मिळाली तरी देखील चालेल, तर ती घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. कमळाचे जर फूल असेल तर ते माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या कुटुंबावर प्रसन्न होईल आणि तिच्या आशीर्वादाने आपले घर धनधान्याने भरून जाईल. त्याचबरोबर या गुढीपाडव्याला आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. आपल्या घरामध्ये आपण हे पिंपळ लावू शकत नाही, परंतु ज्या ठिकाणी पिंपळाचं झाड असेल तर तिथं जाऊन आपल्याला या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवता देखील वास करतात. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असते, परंतु जर ही तुळस सुकली असेल किंवा एखाद्याच्या अंगणामध्ये जर तुळस नसेल तर आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अंगणामध्ये किंवा आपल्या खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये हे तुळशीचं रोप आणून लावायचं आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळी या तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं म्हणतात की तुळशी म्हणजेच माता लक्ष्मीचं निवासस्थान असतं आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची, मुलाबाळांची प्रगती होईल, भरभराट होईल. त्यानंतर पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या देवी लक्ष्मी मातेचं प्रतीक मानल्या जातात आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते तर त्या ठिकाणी या पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. यामुळं धन आणि संपत्तीमध्ये वाढ होते. आता जर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या जरी कवड्या मिळाल्या नाही तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या कवड्या आणायच्या आहेत आणि त्या पिवळ्या करायच्या आहेत. हळदीनं तुम्ही या पिवळ्या करून त्याची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे.
त्याचबरोबर हत्तीला देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे. असं म्हणतात की ज्या घरात हत्तीची मूर्ती ठेवली जाते तर त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा असते. यामुळं आपल्या घरामध्ये उत्पन्न धनधान्य वाढते. हत्तीला संपत्ती आणि सुखसमृद्धीचं प्रतीक देखील म्हटलं जातं आणि त्यामुळं आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहावा यासाठी या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला हत्तीची मूर्ती आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता. त्याचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंचा निवास जेथे असेल तिथं माता लक्ष्मीचा देखील निवास असतो, हे उघड आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव ठेवायचं आहे. मग तुम्ही काचेचं आणू शकता किंवा इतर धातूचं आणू शकता, तांब्याचं, पितळेचं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कासवाची मूर्ती ठेवल्यानं व्यवसायात, घरामध्ये धनधान्यात वृद्धी होते. तसेच पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरामध्ये ठेवल्यानं धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घ काळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची उणीव भासत असेल तर त्या घरामध्ये आपल्याला कामधेनूची मूर्ती ठेवायची आहे. घरामध्ये पिरॅमिड ठेवल्यानं घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होण्यास मदत होते. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचे जर स्वप्न पाहत असाल तर ज्या घरामध्ये तुम्ही राहत असाल तर त्या राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचे पिरॅमिड ठेवायचं आहे. यामुळे तुमचे घर घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्यानं देवी लक्ष्मी मातेचा देखील आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट देखील होते. आपल्या आजूबाजूला जे काही श्रीमंत लोक आपल्याला पाहायला मिळतात तर हे श्रीमंत लोक आपल्या घरामध्ये घुबडाची प्रतिकृती नक्की ठेवतात. घुबडाला लक्ष्मी मातेचं वाहन मानलं जातं. असं म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असतो आणि म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात या घुबडाची मूर्ती ठेवतात. यामुळं उत्पन्न झपाट्यानं वाढतं आणि मालमत्ता खरेदी करण्याचीही संधी मिळते. त्याचबरोबर श्रीमंत लोक घराच्या स्वागत कक्षात गणपतीची मूर्ती ठेवतात. गणपती सुखकर्ता आणि दुःखकर्ता म्हणून पूजनीय आहे आणि त्याच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्याच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य हे निर्विघ्नपणे पार पडते. म्हणूनच आपल्याला जरी सोनं चांदी या गुढीपाडव्याला खरेदी करणे शक्य होत नसेल तर मी या तुम्हाला ज्या काही वस्तू सांगत आहे यापैकी तुम्हाला कोणतीही शक्य होईल तर ती वस्तू खरेदी करून घरामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा देखील या दिवशी तुम्ही खरेदी करून घरी आणायचं आहे आणि आपलं जे कपाट आहे किंवा तिजोरी असेल किंवा आपल्या देवघरामध्ये ही मूर्ती स्थापन करायची आहे किंवा प्रतिमा स्थापन करायची आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळ नित्यनेमाने याची पूजा करायची आहे. तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही ही मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू शकता. जर तुम्हाला मूर्ती घेणं शक्य होत नसेल किंवा प्रतिमा घेणं जरी शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेचं चांदीचं नाणं आणून ठेवायचं आहे आणि ते त्याची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. त्यामुळे देखील आपल्याला, आपल्या कुटुंबाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे.
त्याचबरोबर एखादा चांदीचा किंवा इतर धातूचा देखील दिवा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. धातूचा शक्य झालं नाही तरी देखील मातीचा दिवा तरी तुम्ही खरेदी करून या दिवशी घरी आणायचा आहे. दिव्याच्या प्रकाशामुळे देवी लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती देखील दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला जरी काही खरेदी करणं शक्य होत नसेल तर तरी देखील तुम्ही या दिवशी दिवे देखील खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोमती चक्र खरेदी करणं शुभ मानलं जातं. वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी आणि आपल्या कामाच्या व्यवसायाच्या ठिकाणी तसेच आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी हे गोमती चक्र आपल्या घरामध्ये ठेवलं जातं. हे चक्र यश आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ देखील तुम्ही या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करून आपल्या घरी आणू शकता. जर कमळगट्ट्याची माळ खरेदी करणं शक्य झालं नाही तरी देखील कमळाच्या बिया जरी तुम्ही खरेदी करून आणल्या आणि देवघरामध्ये स्थापन केल्या, दररोज सकाळ संध्याकाळी यांची पूजा केली तरी देखील माता लक्ष्मीचा आपल्यावर आपल्या कुटुंबावर आशीर्वाद राहणार आहे. या मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर यापैकी तुम्हाला ज्या वस्तू शक्य होणार आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. जरी तुम्हाला या सर्व शक्य झाल्या नाही तरी देखील तुम्ही तुळशीचं रोप किंवा एखादा झाडू खरेदी करून आणला तरी देखील तुम्हाला चालणार आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रीफळ खरेदी करून आणलं आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन केला तरी देखील चालणार आहे. माता लक्ष्मीची तुम्ही सेवा कशा प्रकारे करता आणि किती श्रद्धेने करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही केलेली सेवा ही श्रद्धेने आणि मनापासून असेल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्यामुळं गुढीपाडव्याला जरी तुम्ही सोने चांदी किंवा सोने चांदीसारखे ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्या तुम्हाला खरेदी करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही या वस्तू खरेदी करून आणल्या तरी देखील माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमची तुमच्या मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान वस्तू कोणत्या खरेदी करायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.